स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण TCS आणि IBPSने आतापर्यंत ज्या परीक्षा घेतल्या त्या परीक्षेमधील आतापर्यंत विचारण्यात आलेले सर्व प्रश्न, सामान्य ज्ञान GK जे आहे त्याचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओचा फायदा तुम्हाला पोलीस_भरती, तलाठी_भरती, वनरक्षक भरती, लेखा आणि कोषागार भरती जी आता आगामी होणार आहे तर त्या परीक्षेकरता तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आपण घेऊया. बघा, खालीलपैकी कोण फाजल अली कमिशनचे सदस्य होते? बघा, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हृदयनाथ कुंजरू, यशवंतराव चव्हाण की अण्णा डांगे. फाजल अली कमिशनचे सदस्य विचारलेला विद्यार्थी मित्र, तर हृदयनाथ कुंजरू हे जे आहेत हे फाजल अली कमिशनचे सदस्य होते. पर्याय क्रमांक 1, 2 या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते कलम केंद्र सरकारकडून राज्यांना देण्यात येणाऱ्या मदत अनुदानाशी संबंधित आहे? बघा, केंद्राकडून राज्याला जे अनुदान मिळतं त्याशी संबंधित असणारं कलम, कलम 270, 280, 275 की 265. तर विद्यार्थी मित्रो, कलम 275 हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कलम 275नुसार या ठिकाणी केंद्र सरकारकडून राज्यांना देण्यात येणाऱ्या मदतीची जी आहे संबंधित हे कलम आहे 275. यानंतर पुढचा प्रश्न बघा, सरकारी आयोग, ओके, सरकारी आयोग रिकाम्या जागेसाठी अनुकूल होता. तर बघा विद्यार्थी मित्रो, कशासाठी अनुकूल होता? राज्यपाल पद रद्द करावे, अखिल भारतीय सेवा रद्द करण्यात याव्या, आंतरराज्य परिषद रद्द करावी, या सर्वांसाठी हा नव्हता. विद्यार्थी मित्र, अनुकूल होता का? नव्हता, प्रतिकूल होता. त्यामुळे वरीलपैकी एकही नाही. पर्याय क्रमांक डी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी निवडणूक आयोग कोणते कार्य करत नाही? बघा, निवडणूक आयोग कोणते कार्य करत नाही? मतदार याद्या तयार करणे निवडणूक आयोगाचे काम आहे. मतदान केंद्राची स्थापना निवडणूक आयोग करतो. आचारसंहिता लागू निवडणूक आयोग करतो. फक्त उमेदवारांचे नामांकन करत नाही. ओके, तर हे काम BLO करतात. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, BLO जे असतात त्यांचं हे काम असतं. विद्यार्थी मित्र, क्लिअर आहे सर्वांना? ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे जिल्हाधिकारी, ओके, कलेक्टर जे पद आहे, जिल्हाधिकारी पदाची निर्मिती भारतात कोणत्या वर्षी झाली? तर विद्यार्थी मित्र बघा, पर्याय या ठिकाणी 1772, 1758, 1861 की 1907. कलेक्टर जे पद आहे, जिल्हाधिकारी जे पद आहे, तर जिल्हाधिकारी पदाची निर्मिती कधी झाली? 1772मध्ये झाली होती. ओके, 1772मध्ये कोणी निर्माण केले होते विद्यार्थी मित्र? बघा, वॉरन हेस्टिंग्ज जो होता, Warren Hastings, okay, Warren Hastings यांनी कलेक्टर पदाची निर्मिती ही भारतामध्ये केली होती. कधी केली? 1772मध्ये. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, Doctor Babasaheb Ambedkar, okay, doctor Babasaheb Ambedkar यांनी भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या हक्कास घटनेचा आत्मा किंवा हृदय म्हटलेलं आहे? बघा, असा घटनेतील कोणता हक्क आहे ज्याला घटनेचा आत्मा किंवा हृदय असं म्हटलं जातं? बघा, समानतेचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, घटनात्मक उपायांचा हक्क की धर्मस्वातंत्र्याचा हक्क.
तर विद्यार्थी मित्र, घटनात्मक उपायांचा हक्क जो आहे या ठिकाणी हा घटनेचा आत्मा किंवा असं म्हटलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ओके, बघा याच्यासंबंधी एक कलम आहे विद्यार्थी मित्र, कोणत्या कलमानुसार आहे घटनात्मक उपाययोजनांचा हक्क? तर कलम 32नुसार. ओके, कलम 32नुसार या ठिकाणी घटनात्मक उपाययोजनाचा हक्क हा आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वांनी काय करायचं आहे, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि या प्रश्नांची PDF हवी असेल तर आपलं Telegram चॅनल जे आहे ज्या जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1920मध्ये, ओके, 1920मध्ये स्थापन केली, कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया 1920मध्ये कोणी स्थापना कोणी केली? नाम जोशी, श्री अ डांगे, MN Roy की RP Datta? तर विद्यार्थी मित्र, MN Roy म्हणजे मानवेंद्रनाथ रॉय हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची स्थापना मानवेंद्रनाथ रॉय यांनी केली. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या पांढऱ्या रक्तपेशीची टक्केवारी निरोगी मनुष्याच्या रक्तामध्ये सर्वात कमी असते? बघा, मानवी शरीरामध्ये सर्वात कमी पांढऱ्या पेशी कोणत्या आहेत त्याची टक्केवारी कमी असते. पर्याय बघा या ठिकाणी लिम्फोसाइट्स, मोनोसाइट्स, इसिनोफिल्स आणि बेसोफिल्स. काय असणार आहे? तर विद्यार्थी मित्र, बेसोफिल्स हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, याची काय असते तर आपल्या शरीरामध्ये रक्तपेशीची टक्केवारी या कमी असते. बघा, निरोगी व्यक्तीच्या शरीरामध्ये सर्वात कमी टक्केवारी जर कोणत्या पांढऱ्या पेशीची असते, पांढऱ्या रक्तपेशी, तर कोणती आहे ती? बेसोफिल्सची असते. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, जैवसंस्थांमध्ये खालीलपैकी कोणता मॉलिक्यूल म्हणजे रेणू ऊर्जेचे चलन म्हणून वापरला जातो? कोणता आहे? ATP, NDP, glucose की FTD? Okay विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी ATP जे आहे तर हे जैवसंस्थेमध्ये काय आहे तर मॉलिक्युल्स म्हणजेच ऊर्जेचे जलन म्हणून वापरला जातो. ओके, ATP या ठिकाणी लक्षात असू द्या, ATP. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारे आहेत? बघा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारे आहेत? जीवनसत्व अ, जीवनसत्व ड, जीवनसत्व ई की जीवनसत्व क? तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी जीवनसत्व क हे आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, जीवनसत्व हे काय? हे जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रक्रिया जी असते त्याला प्रतिबंधित करते. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, दिल्ली मुंबईत आमचं सरकार, ओके, दिल्ली मुंबईत आमचं सरकार ही घोषणा महाराष्ट्रातील आमच्या गावात आम्हीच, ओके, आमच्या गावात आम्हीच सरकार ही कोणत्या गावाने दिलेली आहे? बघा, आमच्या गावात आम्हीच सरकार, बघा दिल्ली मुंबईमध्ये जे आहे या ठिकाणी आमच्या गावी आम्हीच सरकार अशी घोषणा कोणी दिलेली आहे? राळेगण सिद्धी गावाने दिली, हिवरे बाजार, मेंढालेखा की साईगाटा? तर विद्यार्थी मित्रो, मेंढालेखा हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, आमच्या गावात आम्हीच सरकार ही घोषणा कोणी दिली आहे? मेंढालेखा या गावाने दिलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, HTMP, okay, HTMLचे खालीलपैकी कोणत्या पर्यायाचे संक्षिप्त रूप आहे? बघा, HTML जे आहे, HTML याचा फुल फॉर्म आपल्याला विचारलेला आहे. ओके, काय आहे? Hypertext markup language, hypertext markup language, okay, hypertext manipulation language की हायपरटेक्स्ट मॉडिफाईड लँग्वेज? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी याचं उत्तर काय असणार आहे? तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज. ओके, या ठिकाणी झालेलं आहे, त्याचं उत्तर जे असतं हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, IMEI. Okay, IMEI बघा, मोबाईलमध्ये IMEI number असतो, तर त्याचा लाँग फॉर्म काय आहे? Internal mobile exchange identity, Indian mobile equipment identity, international mobile equipment identity की इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट इंडस्ट्री? काय असणार आहे विद्यार्थी मित्र? तर international mobile equipment identity. Okay, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला त्यानंतर विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्यासाठी आपल्या Telegram चॅनलला जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, IP ॲड्रेसची रेंज काय असते? बघा, जो IP address असतो नेटवर्कचा प्रत्येक, तर याची रेंज किती असते? 0 ते 1000, 0 ते 255, 555 ते 12, 0 ते 512. तर 0 ते 255 ही याची रेंज असते. ओके, 0 ते 255 एवढी याची रेंज ही असते विद्यार्थी मित्र. यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते इंटरनेटचे कनेक्शन नाही? ओके, खालीलपैकी कोणते इंटरनेटचे कनेक्शन नाही असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, ISDN, ISD, dial-up, leased line की ISP. तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी कोणतं नाही आहे? तर ISP. Okay, पर्याय क्रमांक 4 ISP हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, ISP हे इंटरनेटचं कनेक्शन नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीची सरासरी घनता किती सेमीग्रॅम आहे? ओके, बघा या ठिकाणी विचारलेलं आहे 5.5, 4.5, 3.5, 2.8. तर विद्यार्थी मित्र, 5.5 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पृथ्वीची जी सरासरी घनता आहे ती किती आहे? 5.5चा वर्ग घन. चला पुढील प्रश्न बघा, पृथ्वीवरील खंडे महासागर निर्मितीविषयी भूखंडवहन सिद्धांत. ओके, बघा या ठिकाणी काय, तर भूखंडवहनाचा जो सिद्धांत आहे हा सिद्धांत कोणी मांडला असा प्रश्न विचारलेला आहे. Charles Darwin, Carl Ritter, Alfred Wegener की अल्फ्रेड बेबुरर. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी अल्फ्रेड वेगनर. ओके, पर्याय क्रमांक 3 अल्फ्रेड वेगनर हे योग्य असं उत्तर आहे. ओके, याने काय म्हटलं आहे? भूखंडवहन सिद्धांत मांडलेला आहे. चार्ल्स डार्विनचा आपल्याला माहिती आहे की उत्क्रांतीचा सिद्धांत. ओके, चार्ल्स डार्विन जो आहे हा उत्क्रांतीचा सिद्धांत डार्विनचा होता. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना? भूखंडवहन सिद्धांत म्हटलं तर अल्फ्रेड वेगनर. ओके, भूखंडवहन सिद्धांत अल्फ्रेड वेगनर.
यानंतर पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता बाह्य अग्निजन्य खडक आहे? ओके, बघा खालीलपैकी कोणता बाह्य अग्निजन्य खडक आहे असा प्रश्न आहे. पर्याय बघा, ग्रेनाइट, बेसाल्ट, शेल की शिष्ट. तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी बेसाल्ट हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा या ठिकाणी हा काय अग्निजन्य खडक आहे, बेसाल्ट. क्लिअर आहे सर्वांना? चला त्यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, 17 जून 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? बघा भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष विचारलेले आहेत. कधी झाला होता? 17 जून 1948. ओके, 17 जून 1948ला भाषावार प्रांतरचना आयोगाची स्थापना करण्यात आली. त्याचे अध्यक्ष कोण होते विद्यार्थी मित्र? न्यायमूर्ती S K. Dhar, S K. Patil, Brijlal Biyani की काकासाहेब गाडगीळ. तर न्यायमूर्ती S. K. दार हे त्याचे अध्यक्ष होते. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा भाषावार प्रांतरचनेनुसार पहिलं राज्य एक निर्माण करण्यात आलं होतं, त्याचं नाव आहे आंध्र प्रदेश. ओके, कोणतं आहे? आंध्र प्रदेश. भाषावार प्रांतरचनेनुसार निर्माण झालेलं पहिलं राज्य. यानंतर पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्र, पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी लोकसंख्येच्या दृष्टीने जगातील सर्वात लहान देश कोणता? बघा लोकसंख्येच्या दृष्टीने जगातील सर्वात लहान देश कोणता आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. कोणता आहे बरं या ठिकाणी? मोनॅको, सॅन मारिनो, चीन की व्हॅटिकन सिटी? तर विद्यार्थी मित्र पर्याय क्रमांक डी व्हॅटिकन सिटी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, हा काय लोकसंख्येच्या दृष्टीने जगातील सर्वात लहान असा देश आहे व्हॅटिकन सिटी. त्यानंतर पुढचा प्रश्न घेण्यापूर्वी विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांना रिक्वेस्ट आहे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्यासाठी आपलं Telegram चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा ऑपरेशन पोलो. बघा विद्यार्थी मित्र, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान, हे संस्थान जे आहे हे कोणते संस्थान भारतात संघराज्यात विलीन करण्यासाठी चालले होते? बघा ऑपरेशन पोलो हे भारतामध्ये कोणतं संस्थान विलीन करून घेण्यासाठी चाललं होतं? जुनागड, हैदराबाद, काश्मीर की लिंबडी? तर विद्यार्थी मित्र ऑपरेशन पोलो होतं हैदराबाद. ओके, हैदराबाद हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ऑपरेशन पोलो लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, बहुरूपी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? बहुरूपी हे कोणाचे आत्मचरित्र आहे असा प्रश्न विचारलेला आहे. गणपतराव बोडस, केशवराव दाते, चिंतामण कोल्हटकर की बापूराव पेंढारकर? तर बहुरूपी विद्यार्थी मित्र या ठिकाणी लक्षात द्या, बहुरूपी हे जे आत्मचरित्र आहे हे चिंतामण कोल्हटकर यांचं आहे. ओके, चिंतामण कोल्हटकर, पर्याय क्रमांक 3 आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, अजिंठ्याच्या डोंगरांचे प्राचीन नाव काय होते? बघा जे अजिंठा डोंगर रांग आहे याचं प्राचीन नाव काय होतं असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. काय होतं? मंदागिरी, अंचित, सुवर्णगिरी की गिरनार? तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी मंदागिरी हे याचं नाव होतं, प्राचीन नाव. ओके, बघा अजिंठा डोंगर रांग जी आहे, अजिंठा याचं प्राचीन नाव म्हटलं तर मंदागिरी आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती कोण होता? बघा, तिसरे जे इंग्रज मराठा युद्ध झाले तर या युद्धामधील मराठ्यांचा सेनापती कोण होता असा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. पर्याय बघा या ठिकाणी त्र्यंबकजी डेंगळे, गंगाधर शास्त्री, बापू गोखले की यशवंतराव होळकर. तर तिसरे इंग्रज मराठी युद्धामध्ये आपल्या मराठ्यांचा जो सेनापती होता तो होता बापू गोखले. पर्याय क्रमांक 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बापू गोखले. क्लिअर आहे सर्वांना? बघा यानंतर विद्यार्थी मित्रो, आता हा जो प्रश्न आहे जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत, हा प्रश्न तुमच्याकरता आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? मुंबई उपनगर आहे, कोल्हापूर आहे, अमरावती आहे की औरंगाबाद? सर्वांनी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जे जे विद्यार्थी या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर सांगतील त्यांचं या ठिकाणी जे आहे मी तुम्हाला योग्य उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचे नावं आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. ओके, चला विद्यार्थी मित्रो.